शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्यानं सर्वांनाच मोठं दुःख झालंय, परंतु आता दुःखाच्या विरहातून बाहेर पडून कामाला सुरुवात केली पाहिजे. आपल्याला राहुरी नगरपरिषदेवर भगवा झेंडा फडकवायचा आहे, असं प्रतिपादन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. दिनांक 5 नोव्हेंबर रोजी राहुरी शहरातील पांडुरंग मंगल कार्यालय इथं स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय विखे पाटील, सुभाष पाटील, अक्षय कर्डिले, नामदेव ढोकणे, सूरसिंग पवार, उत्तमराव म्हसे, RR Tanpure, Amol Bhangade, Suresh Bankar, Shamrao Nimse, Ganesh Khaire, Sandeep Kardile, Pravin Lokhande, Kantilal Jagdhane आदी उपस्थित होते. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले अगदी सामान्य कार्यकर्त्यांसारखे होते. त्यांनी आपल्या आयुष्यात खूप सारी माणसं कमावली. समाजकार्य करत असताना त्यांनी कुटुंबाकडे कधी लक्ष दिलं नाही. विश्रांती घेणे शिवाजीरावांच्या धर्मात नव्हतं. ते नेहमी पायाला भिंगरी बांधून फिरत असे. त्यांच्या निधनानं सर्वांनाच दुःख झालंय, परंतु या दुःखातून आता बाहेर पडून कामाला सुरुवात केली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळं राहुरी नगरपरिषदेवर आपल्याला भगवा झेंडा फडकवायचा आहे. मागचं सर्वच काही विसरून येणाऱ्या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. राहुरी तालुका अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी उभा आहे. हा संकल्प आपण केला पाहिजे. 100% निवडणुका जिंकणं हीच खरी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली ठरेल, असं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय विखे पाटील, सत्यजित कदम, विक्रम तांबे, सुभाष गायकवाड, सर्जेराव घाडगे, हरिभक्त परायण बांगरताई, शिवाजी सागर, प्रवीण लोखंडे यांनी मनोगत व्यक्त करताना स्वर्गीय आमदार शिवाजीराव यांच्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी हजारो नागरिक उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.